आपण कट्टर विखे समर्थक आहात सुरुवातीपासून त्यांचं काम केलं आपल्या शब्दाला तिथं मोठा मान आहे आपण उपनगर अध्यक्ष राहिलेला आहात कसं पाहतो तुम्ही या सर्व गोष्टीकडे कारण दहा वर्षानंतर निवडणूक होती आणि आलेली संधी नगराध्यक्ष पदाची ती आपल्यापासून उलटवणी देऊन जात आहे सर्वात महत्वाचं म्हणजे नगराध्यक्षासाठी माझ्या नावाचा शिफारस झाली किंवा माझं नाव चर्चेत आलं हा माझा मा बहुमान समजतो कारण असं की यापूर्वी नामदार साहेबांनी मला अनेक वेळा संधी दिली चांगल्या पदावर काम करण्याचा मला भाग्य मिळालं मागणी नसतानाही दोन वेळा मला संधी दिली मला उपनगराध्यक्ष केलं त्याबद्दल मी त्यांचा सदैव आभारी आहे यावेळेसही माझ्या पत्नीनं नगराध्यक्ष व्हावं यासाठी ग्रामस्थांच्या अनेक शिष्टमंडळानं मागणी केली त्याप्रमाणे गावात सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये सर्वात वरचं नाव ना हे माझं होतं आणि भारतीय जनता पक्षाकडूनही माझ्या नावाला अनुमती मिळाली होती सकोन समितीची जे दोन बैठक झाल्या त्या दोन बैठकीमध्येही माझ्या नावावर एकमत झालं होतं असं असताना सोळा तारखेला म्हणजे पहाटे दोन वाजता जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत ठरलं की नाव काळ नाव फिक्स करायचं तेव्हा मला भारतीय जनता पक्षाचे शहराचे अध्यक्ष रविता तात्या गोंदकर यांचा फोन झाला रात्री एक नंतर की तुमच्या नावाचं नाव कन्फर्म झालेलं आहे मला सोळा तारखेला सकाळी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जो राज्य पातळीवर काम करतोय अशा नेत्यानं सकाळी आठ वाजता फोन करून सांगितलंय की तुमचं नाव कन्फर्म झालेलं आहे आणि असं असतानाही दुपारी दोन वाजता अचानकपणे सुजयदादा यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली आणि ठराविक काही गावच्या चांगल्या चौकटीने बैठकीत दादांना काही उलटी चुकीची माहिती दिली आणि माझ्या नावाला अचानकपणे विरोध केला आणि त्या स्पर्धेतून मला बाद केलं माझी सुजयदादाविषयी काही तक्रार नाही आहे माझी थोरात यांच्याविषयी काही तक्रार नाही आहे कारण शेवटी ते माझेच आहेत दादांनी मला अनेक संधी दिली त्यांच्यावर तर माझी तक्रार नाही आहे पण केवळ कारभार करताना माझा अडथळा होईल गावचा कारभार करताना मी अडवा येऊ शकतो हे ये पाहून केवळ मला या संधीपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न गावच्या काही चांदळ चौकडीने केलेला आहे आणि त्यांनी मलाच नाही तर मग मी नव्हतो तर माझ्यासारखे अनेक जण पात्र होते मंगेश नाना होते आ, सावकारे होते इथं अनेक जण इच्छुक होते आमच्या अलकाताही इच्छुक होते अनेक जण इच्छुक होते खूप चांगले उमेदवार शिक्षित उमेदवार होते निर्वेस्ती उमेदवार होते ज्यांच्यावर केस नाही असे उमेदवार होते असं असतानाही ज्यांचं नाव चर्चेत नव्हतं किंवा ज्यांना वेळोवेळी संधी दिलेली आहे अशा माणसाला संधी या ठराविक ज्या लोकांनी अशा प्रकारचं सर्कल करून केलेलं आहे याचं खोट निश्चितपणे वाईट वाटतं पण तरीही मी पक्षाला मानणार आहे नादांना मांडणार आहे साहेबांना मांडणार आहे मागील अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलं ही माग मागून आलेली पिढी यांना माहीत नसेल पण साहेबांचे एकोणीसशे चौऱ्याण्णवच जे पहिलं निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये मी सूचक होतो अनेक वेळा मी सावंत सोबत सुब, आहे अनेक कामं केले आहेत त्यामुळे आता या भागामध्ये त्यांच्या विरोधात काम करणं या पक्षाच्या विरोधात काम करणं माझ्याकडून कदापिही शक्य नाहीये त्यामुळं मी जी जबाबदारी टाकतील ती जबाबदारी निश्चितपणे पूर्ण करील आमच्या भागामध्ये जे दोन चार उमेदवार आहेत त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करील पक्ष दे जी नहीं, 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 जी जबाबदारी देईल त्याचं निश्चितपणे काम करील संघटनेच्या कामात तुम्ही संघटनेसोबत पहिल्यापासून प्रामाणिक आहात आता ज्या पद्धतीने नगराध्यक्षपद तुमच्याच बांधवाला दिलेलं आहे कसं आहे या निवडणुकीत तुमच्याकडून कस सहकार्य राहील किंवा नाराजी आपण व्यक्त कारण थोरात जे आहे ते माझे जवळचे नातेवाईक आहेत त्यांचा विजय हा माझा विजय असेल त्याच्यामुळं मी त्यांच्या बाबत कोणतंही चुकीचं काम माझ्याकडून होणार नाही आणि संघटने बाबतीत म्हटलं तर संघटना ही आपलीच आहे संघटना वाढण्याचं काम हे प्रत्येकाचं आहे त्यामुळं संघटनेशी एकनिष्ठ राहण्याचा मी प्रयत्न करेल सर आपल्यासारख्या व्यक्तीचे अनेक बैठकामध्ये अनेक, अनेक, बैठका अनेक कार्यक्रमामध्ये या चांडळ चौकटीबाबत बोललं गेलं ते त्यांचा एकमेकाचा मध्ये गावाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि माझी त्यांना विनंती असेल की तुमच्या या मध्ये गावाचं नुकसान होणार नाही याची आपण किमान काळजी घ्या पक्षाचा जो अधिकृत उमेदवार आहे याला कोणत्याही प्रकारचा फटका बसणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही यासाठी निश्चितपणे काळजी घेतली जाईल